तळेगाव भारी इथं मोठ्या प्रमाणात अवैध दारूची विक्री होत असल्याने वादविवाद, भांडण तंटे वाढले असून महिला वर्गही मोठ्या प्रमाणात त्रस्त झालाय. अनेक तरुण या व्यसनाकडे वळल्याने अनेकांचा संसार उद्ध्वस्त तसेच उघड्यावर पडले. यामुळे ग्रामस्थांनी अवैधरित्या दारू विक्री बंद करावी अशी मागणी केली आहे. ग्रामपंचायतीने तसा ठराव करून यवतमाळ ग्रामीण पोलीस स्टेशन यांना दिलाय. गेल्या काही वर्षापासून अवैध दारू विक्री चालू होती. अनेक वेळा वृत्तपत्रात देखील वृत्त प्रसिद्ध झाले होते. पोलीस प्रशासन मात्र तुटपुंजी कारवाई करून हात काढून घेत होते. पोलीस प्रशासनच यांना पाठिंबा घालत आहे अशी चर्चा गावकऱ्यांमध्ये आहे. मात्र वाढत जाणाऱ्या दारू विक्री तसेच दररोजच्या जाचाला कंटाळत महिलांनी तसेच गावातील काही युवकांनी अवैध दारू विक्रेत्यावर हल्लाबोल केला. गावातील सर्व महिलांनी एकत्र येऊन गावातील हद्दीतील सर्व अवैध दारू दुकाने कायमस्वरूपी बंद व्हावीत असा ठराव संमत करत याबाबत यवतमाळ पोलीस स्टेशन, तहसीलदार कार्यालय, विभागीय दंडाधिकारी कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळ या ठिकाणी निवेदन देण्यात येईल असे आश्वासन दिले. यावेळी सरपंच तळेगाव, आम आदमी पार्टीचे कार्यकर्ता, विविध का विकास कार्यकारी सोसायटीचे चेअरमन व व्हाईस चेअरमन, तंटामुक्ती अध्यक्ष, उपाध्यक्ष, अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे सर्व सदस्य, ग्रामस्थ उपस्थित होते.